नमस्कार बहिणींनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिलांसाठी आनंदाची बातमी आली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दोनच दिवसापूर्वी महिलांसाठी मोठी घोषणा केली आहे. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे दोन्ही महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये दहा ऑक्टोबर रोजी पात्र महिलांच्या खात्यावरती वितरित केले जातील. तर आजपासून पात्र महिलांच्या खात्यावरती तीन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे आणि पैसे जमा झाल्याचा ओ टी पी सुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. त्याआधी अजितदादा पवार यांनी काय घोषणा केली आहे ते पहा आणि त्यानंतर पैसे जमा झाल्याचा ओ टी पी पहा.
लाडकी बहिणीला पहिले तीन हजार दिले, आता सप्टेंबरचे पैसे आले. आज मी तुम्हाला सांगतो, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे दहा ऑक्टोबरच्या आत भाऊबीजेची ओवाळणी माझ्या बहिणींच्या खात्यामध्ये जाणार आहे, हा शब्द मी तुम्हाला देतो. बहिणींनो, काळजी करू नका, हा भाऊ तुमचा तुमच्या पाठीशी आहे.
तर मित्रांनो आणि माता भगिनींनो, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दोनच दिवसापूर्वी दिलेला आपला शब्द त्यांनी पाळलेला आहे. दादांचा वादा त्यांनी पूर्ण केलेला आहे. कारण राज्यातील माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे दोन्ही महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे आणि या ठिकाणी पैसे जमा झाल्याचा ओ टी पी पाहू शकता. आज या महिलेच्या खात्यावरती तीन हजार रुपये जमा झाले आहे आणि या ठिकाणी टाइम सुद्धा दाखवला आहे. टाइम सुद्धा तुम्ही पाहू शकता. दुपारी एक वाजून सत्तावन्न मिनिटाला या महिलेच्या खात्यावरती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे दोन्ही महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये जमा करण्यात आले आहे. तर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तुमच्या खात्यावरती पैसे जमा झाले का नाही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.